जय भीम. आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बारामती नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेबांनी बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रारूप मतदान केंद्रांच्या निश्चितीबद्दल सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकींमध्ये जे प्रारूप मतदान केंद्र आहेत त्यांच्या नावांचा उल्लेख करण्यात आला होता आणि या नावांमध्ये जे प्रभाग क्रमांक 14 यामधील मतदारांसाठी जे मतदान केंद्र निश्चित करण्यात आले होते त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असा नामोल्लेख करण्यात आला होता. या गोष्टीचा आम्ही आंबेडकरी समाजातील सर्व स्वाभिमानी कार्यकर्ते प्रथमतः तीव्र असा निषेध करतो, कारण की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं त्या स्टेडियमचं पूर्ण नाव असताना आणि भारतातील सर्वोच्च पदवी भारतरत्न हा किताब महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देण्यात आलेला असतानाही बारामती नगरपरिषद हे जाणून बुजून या ठिकाणी भारतरत्न हा नामोल्लेख टाळते की काय असा सवाल आमच्या आंबेडकरी तरुणांच्या मनामध्ये येतो. त्यामुळे ही बाब आम्ही मुख्याधिकारी साहेबांच्या निदर्शनास आणून दिली आणि यापुढील काळात अशा प्रकारच्या चुका या होता कामा नये अशी आम्ही त्यांना या ठिकाणी सूचना केलेली आहे.
आज बारामती नगर परिषदेच्या मतदान केंद्र निश्चय यादी प्रसिद्ध झाली. त्या यादीमध्ये आज नगरपरिषद प्रशासनाकडून जे बूथ बनवलेले आहेत तिथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियममधले जे बूथ आहेत त्याचे यादी देताना त्या यादीवरती नगरपरिषदेने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख भारतरत्न हे न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असा केलेला दिसून आला. या घटनेचा जाहीर असा निषेध बहुजन समाज पार्टीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला. तसंच ज्या सभागृहात ही मीटिंग आयोजित केली होती त्या सभागृहाचं नाव शरदचंद्रजी पवार यांच्या नावाने आहे, परंतु इथल्या प्रशासनाने शरद पवारांचं देखील नाव वगळण्यात आलं. याही घटनेचा बहुजन समाज पार्टीकडून जाहीर निषेध करण्यात येत आहे. जय भीम, जय भारत.
बारामती नगर परिषदेच्या वतीने मतदान केंद्र निश्चितीबाबत आज महत्त्वपूर्ण अशी बैठक ठेवण्यात आली होती. त्या बैठकीच्या अनुषंगाने सर्व राजकीय पक्षांना बोलावण्यात आलं होतं, परंतु त्या बैठकीमध्ये जे बूथच्या संदर्भातल्या याद्या जाहीर करण्यात आल्या होत्या त्या याद्यांमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पदवी असताना देखील बारामती नगरपरिषदेने तो नामउल्लेख टाळून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम पॅव्हिलियन अशा प्रकारचा उल्लेख केला. त्यामुळे आम्ही सर्वच पक्षातील कार्यकर्त्यांनी या घटनेचा आम्ही निषेध केला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पॅव्हिलियन स्टेडियम असा नामउल्लेख इथून पुढच्या पत्रव्यवहारामध्ये असावा असे आम्ही त्या ठिकाणी सूचना व हरकत घेतली आणि सदर घटनेचा आम्ही जाहीर असा निषेध केला.
आज बारामती नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रारूप मतदार केंद्राची यादी प्रसिद्ध करण्यासाठी काही पक्षाच्या अध्यक्षांना यांना नगरपालिकेमध्ये बोलवण्यात आलं होतं. नगरपालिकेत गेल्यानंतर मतदार केंद्राच्या नावांमध्ये एक गोडचूक अशी जाणून बुजून केलेली असेल असं मला वाटतं, कारण की याआधी या सीओवरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल व्हावा म्हणून अनेक अर्ज गेलेले आहेत की त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम असं नाव असताना फक्त बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम असं मतदान केंद्राचं नाव उल्लेख केलेला आहे आणि ही घटना अतिशय निंदनीय आहे. सीओच्या लक्षात आणून दिलं तर सीओचं रिॲक्शन असं आहे, बरं बरं ठीक आहे ठीक आहे बघून घेऊ. म्हणजे त्याच्या बोलण्यात आणि कृतीत एक साम्य आढळून येत आहे की ह्यांनी जाणून बुजून केलेलं आहे. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि असा जातीवादी सीओ बारामती नगरपालिकेला अजित पवारांनी आणला ह्याचाही सुद्धा जाहीर निषेध करतो, कारण की पालकमंत्र्याच्या मर्जीनुसार इथं अधिकारी येतात आणि पालकमंत्र्यांनी असा जातीवादी सीओ देऊन पालकमंत्र्यांना बारामतीचं पूर्ण सामाजिक सोहळा बिघडायचं काय असा प्रश्न निर्माण होतो आणि याला त्वरित इथून हटवावा ही मी विनंती करतो. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पार्टीच्या वतीने मी त्याचा जाहीर निषेध करतो.